नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, शनिवारी एक चावी वर बोट ठेव आणि बघ तुझ्या आयुष्यात देव काय चमत्कार करणार आहे ते. श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नका. या संदेशासाठी तुमची निवड केली आहे. जर तुम्ही या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली खूप चमत्कारिक गोष्ट गमावू शकता. देवदूत तुम्हाला सांगत आहे, तुमची प्रतीक्षा संपली आहे आणि तुम्ही या आठवड्यात तुमच्या आयुष्यात काहीतरी अद्भुत अनुभव घेणार आहात. जर तुम्हाला कोणत्याही गंभीर आरोग्य समस्यामुळे त्रास होत असेल तर देव तुम्हाला त्यांच्या पवित्र मौल्यवान रक्ताने पूर्णपणे बरे करेल आणि तुम्हाला उठवेल. हा संदेश लक्षपूर्वक पाच मिनिट ऐका आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला संदेश लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी माझे ब्रह्मांड नायक असे टाईप करा. स्वामी आज तुम्हाला सांगत आहे, आज मला तुझ्याकडे यायला भाग पडले आहे. आता तुला काळजी करण्याची गरज नाही. मी तुला जे सांगेल ते तुला करावं लागेल. जेव्हा तुम्ही हे कराल तेव्हा तुम्हाला हवे तसे परिणाम मिळतील. मजबूत कारणास्तव आज देवदूत तुमच्यापर्यंत हा दैवी संदेश घेऊन आले आहेत. जर तुम्ही हा मेसेज ओपन केला असेल तर ते तुम्हाला एका मोठ्या समस्येपासून वाचवले जाण्याचे चिन्ह आहेत. पण अपेक्षित आशीर्वाद, जबरदस्त प्रेम आणि तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेसाठी तयार राहा. देव तुमचे दुःख, चिंता आणि समस्या दूर करतील आणि त्याऐवजी तुम्हाला चांगले आरोग्य, आनंद आणि शांती देतील. प्रिय देवा, कृपया भीती आणि काळजीच्या सर्व खुणा काढून टाका. धरून राहून कंटाळवालेल्या बळ द्या. तुम्ही अजूनही त्यांच्या पाठीशी आहात याची खूण त्यांना पाठवा. देव म्हणतो, जेव्हा तुम्हाला संकटे आणि अडथळे येतात तेव्हा आशा सोडू नका. तुमची चिंता मला द्या आणि मी तुम्हाला प्रत्येक समस्येवर मार्गदर्शन करेल, समाधान आणि शांतता प्रदान करेल. दोन हजार चोवीसमध्ये जो कोणी तुम्हाला हानी पोहोचू इच्छित असेल किंवा तुम्हाला वेदना देऊ इच्छित असेल, मी त्यांना पटकावतो. प्रिय मुला, घाबरू नका, कारण देवी देवदूत तुमचे रक्षण करत आहेत आणि मार्गदर्शन करण्यासाठी अथक परिश्रमसुद्धा करत आहेत. लक्षात ठेवा, मी तुमच्यासोबत असताना कोणीही तुमचे नुकसान करू शकणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवा आणि नेहमी माझ्या दैवी संरक्षणावर विश्वास ठेवा. या आठवड्यात तुमचे आरोग्य, संपत्ती आणि कौटुंबिक आनंदात बदल घडतील. जर तुम्ही मी दाखवलेल्या मार्गाचा अवलंब केला तर तो मार्ग तुम्हाला जीवनातील योग्य स्थळी घेऊन जाईल.
जेथून तुमचे भविष्य उज्ज्वल आणि सोनेरी होईल, जिथून तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण करू शकाल आणि फक्त आनंद आणि आनंद मिळवू शकाल. जीवनात तुम्ही शांततेत पुढे जाऊ शकता. मी घोषित करतो की देव तुमच्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक कामगिरी करणार आहे. तुम्हाला होळीच्या मागच्या बाजूने पुढे नेत आहे. देव तुमचे शरीर, मन आणि नातेसंबंध बरे करेल. देव म्हणतो, चमत्कार तुमच्या जीवनाचा एक नैसर्गिक भाग बनेल आणि इतरांच्या जीवनाला स्पर्श करण्यासाठी तुम्ही माझ्या अलौकिक शक्तीचे चॅनल व्हाल. तुमच्या विश्वासावर ठाम राहा, कारण प्रतिकूल परिस्थितीतही मी पडद्यामागे राहून दैवी परिवर्तन घडवून आणण्याचे काम करत आहे. तुम्ही एका चमत्कारिक ऋतूला सुरुवात करणार आहात, जिथे प्रत्येक वेळी वेळापत्रकानुसार सर्व काही तुमच्या बाजूने होते. तुमच्या मार्गावर असलेल्या आशीर्वाद आणि यशासाठी स्वतःला तयार करा. क्षणार्ध तुमचे जीवन उधळून टाकण्याची माझी शक्ती कमी लेखू नका. देव म्हणतो, मी ताबडतोब दरवाजे उघडू शकतो, हृदय बदलू शकतो, संबंध पुनर्संचयित करू शकतो आणि आशीर्वाद हस्तांतरित करू शकतो. हा महिना संपण्यापूर्वी तुम्ही मला चमत्कार करताना पाहाल. मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या आर्थिक समस्या, तुमच्या आरोग्याबद्दल किंवा तुमच्या कुटुंबाबद्दल चिंतित असाल, पण मी नेहमी तुमच्या बाजूने काम करतो हे लक्षात ठेवा. देव म्हणतो, तुम्ही तयार आहात का? मला तुझे अश्रू दिसेल अशी शंका कधीच धरू नकोस. तुझ्या हृदयातील वेदना मला कधीच कळत नाही असं झालं नाही. तुझी प्रार्थना ऐकली गेली आहे आणि तू बोललेला प्रत्येक शब्द मी लक्षपूर्वक ऐकतो आहे. तुमच्या वेदनांकडे दुर्लक्ष होत नाही, कारण मी सदैव हजर असतो. तू मला सांत्वन आणि उद्धार करण्यास तयार असतो. जेव्हा जेव्हा तुम्हाला अस्वस्थ आणि कमी वाटत असेल तेव्हा हे जाणून घ्या की मी देव तुमचे दुःख समजतो आणि तुमच्या वेदनांची मनापासून काळजी घेतो. उपचार करण्याच्या विलक्षण शक्तींवर विश्वास ठेवा. माझ्या प्रेमाने तुम्हाला आलिंगन दे. माझे उपचार कृपेने तुम्हाला उन्नती द्या आणि माझी उपस्थिती तुम्हाला तुमच्या प्रवासात आराम देईल. तुमच्या आयुष्यात लवकरच घडणाऱ्या, अचानक घडणाऱ्या आणि जीवन बदलणाऱ्या चमत्कारासाठी स्वच्छ सज्ज व्हा. तुम्ही विश्वास ठेवू शकता की तुम्हाला आवश्यक ते उपचार आणि वित्त येत आहे आणि कोणतेही मार्ग दिसत नसतानाही मी तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. मी तुमच्यासाठी एक अविश्वसनीय मार्ग तयार करणार आहे. अविश्वास दारसुद्धा उघडत आहे. तुमचं भविष्य परमेश्वराने आधीच नियोजित केले आहे. त्याने तुमच्या जीवनावर आधीच दिलेल्या आशीर्वादासाठी आभार माना. तो तुम्हाला एक सुंदर मार्गावर नेईल. तुम्ही विजयाने सांगाल व सत्वर तुमच्या जीवनासाठी देवावर विश्वास ठेवा व त्यांच्या योजनेवर विश्वास ठेवा. मित्रांनो,
तुमचा जर स्वामींवर विश्वास असेल तर या संदेशाला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.